नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये दैवी संचार येत असतो अशा व्यक्ती म्युझिक चालू झाल्यानंतरच नृत्य का करतात, त्याच वेळेला त्यांच्या शरीरामध्ये का येतं? तर याच्याविषयी अनेक लोकांची अशी मतं आहेत की म्युझिकच्या तालावरती संचार येत असतो, संचार वगैरे सगळं खोटं असतं, ते केवळ म्युझिक असतं म्हणून संचार येत असतो. ठीक आहे, तुमचं हे बोलणं, तुमचा हा प्रश्न उपस्थित करणं योग्य आहे, मी याला अयोग्य म्हणत नाही, परंतु याला उत्तर देण्याची आवश्यकता आहे. उत्तर दिल्यानंतर सर्वांच्या ज्ञानामध्ये याची भर पडेल. पहिला प्रश्न असा आहे की ज्या वेळेला संचार एखाद्या म्युझिकवरती, संगीतावरती, संगीताच्या तालावरती, ठेक्यावरती नाचत असतो, अशा वेळेला एक संशोधनाचा प्रश्न असा आहे की ही म्युझिक कोणती आहेत? जसं की म्युझिकचे नावं घ्यायला गेलं तर फार मोठं व्हिडिओ होईल. ठराविक म्युझिकची नावं तुम्हाला सांगतोय, जसं की संबळ, ढोल, हलगी, दिमडी असे विशिष्ट प्रकारचे म्युझिक आहेत, जी म्युझिक वाजवल्यानंतर शरीरामध्ये संचार होतो. आता पहिला प्रश्न असा आहे की म्युझिक चालू झाल्यानंतर संचार येतो हे खरं आहे, परंतु म्युझिक चालू झाल्यानंतरच संचार का येतो याचा विचार करण्याची गोष्ट आहे. आता जर तुमचा प्रश्न असा आहे की म्युझिकच्या तालावरती संचार येतो किंवा देवी देवतेचे गाणे लावल्यानंतर संचार येतो आणि ते म्युझिक आहे म्हणून येतो, तर माझं असं मत आहे, जर म्युझिकच्या तालावरती संचार येत असेल तर मग पिक्चरमधली सॉन्ग, रोमॅन्टिक सॉंग्स वगैरे, डी जे सॉंग्स वगैरे असे काही म्युझिक लावल्यानंतर अंगात काय येत नाही. प्रश्न इथं आहे की म्युझिकच्या तालावरती संचार येतो, तर मग पिक्चरमधली जी काही गाणी आहेत, म्युझिक आहेत, बाहेरील देशातली काही अशी म्युझिक आहेत ज्यावर त्या आता सुद्धा तरुणाई थिरकते, अशी म्युझिक लावल्यानंतर अंगात काय येत नाही. काही विशिष्ट प्रकारची म्युझिक लावल्यानंतरच अंगात येतं, याचं उत्तर आज मी देणार आहे. सर्वसाधारणपणे ढोल असेल, दिमडे असेल, संबळ असेल, हलगी असेल, सिंग असेल, शंख असेल, अशी विशिष्ट प्रकारची हे जे म्युझिक आहेत याचा जर आपण अभ्यास केला तर हजारो हजारो वर्षापासून ही म्युझिक चालत आलेली आहेत. पुराण काळामध्ये, अगदी महाभारताच्या काळामध्ये देखील ही म्युझिक आहेत. नगाडा या काळात देखील म्युझिक आहेत. श्रीकृष्ण शंख वाजवत असायचा, युद्धाच्या वेळेला शंख वाजवायचा, नगाडा वाजवायचा, ढोल वाजवायचा, अशा प्रथा होत्या. म्हणजे अगदी अनादी काळापासून ही जी काही म्युझिक आहेत ही चालत आलेली आहेत. आणि त्यावेळेला ही म्युझिक वराती पुढं घोडं वा नाचवण्यासाठी वाजवली जात नव्हती, पार्ट्या करण्यासाठी लावली जात नव्हती. ही म्युझिक जी असायची विशिष्ट प्रसंगामध्ये वापरली जायची. आता थोडक्यात जर विचार करायचा म्हणलं तर युद्धाच्या वेळेला ढोल, नगाडे आणि शंख वाजवल्यानंतर समोरच्या शत्रूच्या हृदयामध्ये धडकी भरायची. शास्त्रज्ञांनी शंखाचं ध्वनीचं संशोधन केलेलं आहे. या ध्वनीतून या ध्वनीमध्ये अशी काही शक्ती आहे की हा शंख वाजवल्यानंतर लाखो करोडो रोगाचे किटाणू आपोआप मरत असतात. त्याचबरोबर अध्यात्मामध्ये असं सांगितलेलं आहे की शंखाचा ध्वनी ऐकून भूत, प्रेत, पिशाच, राक्षस, तामसी शक्ती पळून जातात. म्हणजे विशिष्ट म्युझिक विशिष्ट ध्वनी निर्माण करतं आणि विशिष्ट देवी देवताला आमंत्रित करतं, हे सत्य आहे. म्हणजे म्युझिक ज्यावेळेस तुम्ही लावता त्यावेळेला शरीरामध्ये असणाऱ्या त्या देवी देवतेला किंवा ज्या काही व्हायब्रेशन असतील याला आपण थोडक्यात आमंत्रण देत असतो, याला त्याचा मान देत असतो. जसे की तुळजाभवानीला संबळ वाजवला जातो, यालाही काय कारण आहेत. आपल्या मांढरच्या काळेश्वरीला ढोलाचं म्युझिक आवडतं. याचं कारण की विशिष्ट ठिकाणी विशिष्ट व्हायब्रेशन निर्माण होण्यासाठी विशिष्ट म्युझिक लागतं. आणि हे म्युझिक मगाशीच म्हणल्यासारखं मी हे लग्नात वाजवण्याचं म्युझिक नाही. हे जे म्युझिक आहे पूर्वी आता आपल्या इथं अनेक प्रकारचे वीररस, वीररस, शृंगाररस हे रस निर्माण करताना देखील म्युझिक वाजवलं जायचं. ढोलाचं म्युझिक चालू झाल्यानंतर आपल्या मनामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होतो, धाडस येतं. अनुभव घेऊन पहा.
याचं कारण त्या त्या म्युझिकमध्ये ती क्षमता आहे या गोष्टी निर्माण करायची. पूर्वी असं मानलं जायचं की तानसेन ज्यावेळेला राग म्हणायला बसायचा त्यावेळेला दिवे आपोआप लागायचे त्यांना राग म्हणला की, म्हणजे त्या संगीतामध्ये, त्या म्युझिकमध्ये ती प्रचंड शक्ती होती आणि आहेच. कलियुग आहे म्हणून म्युझिकमधली शक्ती गेलेली नाहीये. म्हणजे हे जे विशिष्ट म्युझिक आहे हे दैवीय म्युझिक आहे, याचा शोध जो लावलेला आहे पूर्वीच्या लोकांनी, आत्ताच्या म्हणत नाही, आत्ताच्या लोकांनी जे शोध लावले ते डान्स करण्यासाठी, पार्ट्या करण्यासाठी, धागडदिंग्या घालण्यासाठी आत्ताची म्युझिक आहेत. परंतु फार पूर्वीच्या काळची जी म्युझिक होती हे याचा ज्यांनी शोध लावला यांनी या क्षेत्रामध्ये प्रचंड रिसर्च केलेला आहे आणि रिसर्च करून त्या त्या ध्वनीचा नाद काय निर्माण करतो, त्यापासून फायदा काय, त्यापासून तोटा काय, असं ते ठरलेलं असतं. त्यामुळं विशिष्ट म्युझिक वाजल्यानंतर अंगात येतं हे खरं आहे, सत्य आहे आणि त्याच्या पाठीमागं काहीच अंधश्रद्धा नाही. काहीच अंधश्रद्धा असण्याचं कारणच नाही, कारण या म्युझिकमध्ये ती शक्ती आहे, त्या व्हायब्रेशन निर्माण करण्याच्या, त्या देवी देवतेला प्रसन्न करण्याची यामध्ये शक्ती आहे. मग तेच मी अनेक वेळा हाच प्रश्न विचारतोय तुम्हाला की जे नास्तिक लोक आहेत आणि जे म्हणतात की म्युझिकच्या तालावरतीच का हे होतं, तर याचं उत्तर मी वारंवार देतोय, आत्ता पण व्हिडिओमध्ये दिलंय. तर मग डीजेच्या तालावरती अंगावर अंगात काय येत नाही? पार्टीच्या म्युझिकमध्ये, पिक्चरमधल्या सॉंग्समध्ये वराती पुढे जे बँड वाजवला जातो तिथं अंगात काय येत नाही? याचं कारण की विशिष्ट म्युझिक आहे, ते लावल्यानंतरच ते विशिष्ट शक्ती जागृत होतात, ते विशिष्ट व्हायब्रेशन निर्माण होत असतं. आता आम्ही आमच्या शिबिरामध्ये देखील संचार मोकळे करण्यासाठी विशिष्ट म्युझिकचा ध्वनी निर्माण करत असतो आणि शरीरामध्ये संचार येण्यासाठी, देवी देवता येण्यासाठी आम्ही त्या देवी देवतेला विनंती करत असतो. कारण देवी देवतेला विनंती करायची असते, अनेक लोकांना हे माहीतच नाही. आव्हान करायचं नसतं, चॅलेंज करायचं नसतं आता ये म्हणून, विनंती करायची असते. आम्ही शिबिरामध्ये देखील विनंती करत असतो आणि शिबिरामध्ये आपले संचार मोकळे होतात. आणि हा जो मी कन्सेप्ट ठेवला शिबिरामध्ये संचार मोकळा करण्याचा, याच्या पाठीमागं जे भोंदू आहेत, भोंदूड लोक, भोंदूड भोंदूड म्हणून इथून पुढे त्यांना, हे भोंदूड लोक गोड गोड बोलून लोकांना लुटतात. केवळ संचार मोकळा करण्यासाठी लाखो रुपये द्यावे लागतात. म्हणून आम्ही शिबिरामध्ये अत्यंत अल्प फीमध्ये हे संचार मोकळे करतो. आता आपले ध्यानधारणा योग शिबिराची फी किती आहे? डायरेक्ट सांगतो, आपल्या ध्यानधारणा योग शिबिराची फी फक्त फक्त आणि फक्त दोन हजार रुपये. सर्व लोकांना, सर्व गोरगरिबांना, सर्वांना परवडण्यासारखी फी आहे. आणि या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये चहा, जेवण, संपूर्ण दिवसभर ध्यानधारणा योग शिबिर होतं आणि त्यानंतर तुम्हाला पर्सनली वेळ दिला जातो तुमच्या अडीअडचणी ऐकण्यासाठी, त्याच्यावरती उपाय देखील दिले जातात आणि हे पूर्णपणे निशुल्क आहे. दोन हजार रुपयेमध्येच फक्त तुमची मीटिंग सुद्धा घेतली जाते, शिबिर देखील केले जाते. तर इथं आपण संचार मोकळे करत असतो, म्हणजे संचार येण्यासाठी, संचाराला आव्हान करण्यासाठी. आव्हान म्हणजे चॅलेंज नाही, हा शब्द वेगळा आहे, समजून घ्या. संचाराला आव्हान करण्यासाठी म्युझिकचा मान द्यावा लागतो. त्या त्या तालावरती ती देवता असेल, गण असेल, येतात, नृत्य करतात आणि म्हणून संचार हा म्युझिकच्या तालावरती थिरकतो, खेळतो. हे सत्य आहे, याच्या पाठीमागे काही अंधश्रद्धा नाही किंवा केवळ संचार म्युझिक लावलं म्हणून आला हे सुद्धा नास्तिकांचं म्हणणं चुकीचं आहे. कारण मग कोणत्याही म्युझिकवरती संचार आला पाहिजे होता, तर असं होत नाही, म्युझिकवरती संचार येत असतो. तसेच आपणा सर्वांना नम्र विनंती की आपलं प्रत्येक महिन्यामध्ये ध्यानधारणा योग शिबिर असतं. हे ध्यानधारणा योग शिबिर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबरमध्ये आहे. या महिन्यामध्ये दीपावलीचे वगैरे गोंधळ असल्यामुळं मी ते घेतलेलं नाही आहे. पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात होईल. परंतु याची याचं रजिस्ट्रेशन सुरू केलेलं आहे, याचा फोन नंबर खाली दिलेला आहे. तसेच काही लोकांना संचार मोकळे करायचे असतात, लाखो रुपये लोक घालवावे लागतात. काहींचा संचार नाव सांगत नाही, काहींचा संचार बांधलेला असतो, काहींची शास्त्रशुद्ध पद्धतीने गेनमाळ करायची असते, गुरुदीक्षा घ्यायची असते किंवा अध्यात्मातील काही आडअडचणी अडीअडचणी असतात. अशा लोकांनी घाबरू नका, भोंदूंच्या नादाला लागू नका. खाली जो फोन नंबर दिलेला आहे यावरती कॉन्टॅक्ट करा. तसेच अनेक लोकांना अनेक लोकांचे संचार आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये देखील मोकळे होतात. आपल्या ध्यानधारणा योग शिबिराचं महत्त्व सांगतो. आतापर्यंत दीड हजारच फी होती. गेल्या महिन्यापासून म्हणजे ऑक्टोबरपासून मी दोन हजार फी केलेली, सर्व गोरगरिबांना परवडण्यासारखी. आणि यामध्ये मिटिंग देखील तुम्हाला निशुल्क दिली जाते, कारण गोरगरिबांचा विचार करणं हे सनातन सत्य चॅनलचा उद्देश आहे. मी कोणालाही नावं ठेवणं, उगीच दंड थोपटणे एखाद्याच्या पुढे जाऊन, हे मला आवडत नाही. अध्यात्माचं हे लक्षण नाही, त्यामुळे मी असं करत नाहीये. तर खालील फोन नंबरवरती आपण संपर्क करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.